नमस्कार, गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. वैशालीस रेसिपीमध्ये आज आपण गुढीपाडव्यानिमित्त मराठमोळी थाळी बनवतोय, तर लगेच व्हिडिओला करूया सुरुवात. सर्वात आधी आपण बासुंदीसाठी दूध गरम करायला ठेवूया. तर मी एका जाड बुडाच्या कढईत दीड लिटर फुल क्रीम म्हशीचं दूध गरम करायला ठेवलं आहे. इथे मी आता एक सहा ते सात काजू आणि सहा ते सात बदाम घेतले आहेत. तर हे आपल्याला गरम पाण्यात एक दहा मिनिट भिजवून ठेवायचे आहेत आणि दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता याची सालं अगदी पटकन निघून येतात. तर काजू मी जे तुकडा काजू मिळतात तेच घेतले होते. तर इथे मी आता सगळ्या बदामांचं साल काढून घेतलंय. हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत आणि मिक्सरमधून याला बारीक करून घ्यायचंय. थोडंसं बारीक झाल्यानंतर यामध्ये आपण दूध घालूया, म्हणजे हे सगळं छान एकजीव होईल. हे असं मिश्रण आता तयार झालंय. थोडेसे काजूचे आणि बदामचे कण यामध्ये राहिले तरी काहीच हरकत नाही. बासुंदी खाताना हे खायला छान लागतात. इकडे आपलं दूध पण आता गरम झालेलं आहे आणि यावर थोडीशी सायसुद्धा आली आहे. तर तुम्ही दुसरं काम करणार असाल तर यावर असा एखादा चमचा ठेवायचा, म्हणजे दूध ओतू जात नाही. गॅस मी आता लो टू मीडियमच्या मध्ये ठेवलाय आणि थांबणार असाल गॅसजवळ तर मग थोडी गॅसची फ्लेम मोठी ठेवली तरी चालेल. आणि अधूनमधून या दुधाला असं बुडापासून हलवायचंय, म्हणजे दूध खाली लागत नाही. आणि ही जी बाजूला आलेली साय आहे ती यामध्येच खरडून घालायची आहे. थोडंसं दूध आटल्यानंतर यामध्ये आपण जी काजू बदामची पेस्ट तयार करून घेतली आहे ती घालायची आहे. असे काजू बदाम मिक्सरमधून काढून या दुधामध्ये घातले की दूध पटकन आळून येतं आणि बासुंदी खायला पण एकदम छान लागते. थोडीशी मी चारोळी घातली आहे आणि अर्धा कप मी इथे साखर घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता. आता काजू बदामची पेस्ट टाकल्यानंतर याला आळायला फारसा वेळ लागत नाही. बुडापासून उलटण्याने असं हलवून घ्यायचंय आणि थोडीशी घट्ट होईपर्यंत आता आपण उकळून घेऊया. तर आता इथे तुम्ही पाहू शकता यावरून छान अशी साय आली आहे आणि असे लच्छे तयार झालेत. तर बासुंदी खाताना हे खूप छान लागतात. तर एवढीच आपल्याला आटवायची आहे, कारण थंड झाल्यावर ही आणखी घट्ट होते. तर आता गॅस बंद करूया. बासुंदी तुम्ही अशी गरम खाऊ शकता किंवा थंड करून खायला पण छान लागते. आता आपण वरण भाताचं कुकर लावून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. तर ही डाळ कुकरच्या डब्यात घालून दोन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे.
आणि नंतर हे पाणी काढून टाकायचं आहे आणि यामध्ये आता वरून स्वच्छ पाणी घालूया. तर एक वाटी तुरीच्या डाळीसाठी मी दोन वाटी पाणी घालतीये, म्हणजे डाळ एकदम छान शिजते. थोडीशी हळद घालायची आहे, म्हणजे वरणाला रंग छान येतो. चिमूटभर मी हिंगसुद्धा घातलाय आणि एक छोटा गुळाचा खडा पण घालतीये. यामुळे हे साधं वरण अगदी नुसतं खायला सुद्धा छान लागतं. तुम्हाला आवडत असेल तरच गूळ घाला. आता ज्या वाटीने मी तुरीची डाळ घेतली होती त्याच वाटीने दीड वाटी इथे मी तांदूळ घेतलेत. हे पण आपल्याला दोन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. तर तुम्ही जे रोज तांदूळ वापरतात ते घेतले तरी चालेल आणि जेवढं तुमच्या तांदूळाला पाणी लागतं त्याप्रमाणे पाणी घालायचंय. तर मी आता जवळपास दीड वाटीसाठी साडेतीन वाट्या पाणी घातलं आहे. थोडंसं यामध्ये मीठ घालूया, म्हणजे भात खायला छान लागतो. कुकरमध्ये मी खाली पाणी घातलंय आणि आता हे डब्बे ठेवून झाकण लावून घ्यायचंय आणि मीडियम फ्लेमवर याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता पुरीसाठी कणिक भिजवून घ्यायची आहे, तर त्यासाठी इथे मी तीन कप गव्हाचं पीठ घेतलंय. यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे आणि आता मिक्स करून पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. तर पुरीसाठी आपल्याला पोळीपेक्षा थोडंसं घट्टच पीठ भिजवायचंय, म्हणजे पुऱ्या छान फुगतात. तर थोडं थोडं करून पाणी घालायचंय. कणिक मी आता इथे भिजवून घेतली आहे, तर थोडंसं खाली तेल घालायचंय आणि परत या कणकेला एकसारखं करून घ्यायचंय. तर छान अशी याला आता चमक आली आहे आणि कणकेचा चिकटपणा पण कमी झालाय. एक दोन मिनिट मी या कणकेला मळून घेतलंय. हे असंच आता आपण झाकून ठेवूया. आज आपण बटाटे आणि मटारची भाजी करतोय, तर त्यासाठी इथे मी सात ते आठ बटाटे उकडून घेतलेत. वजनामध्ये हे जवळपास आठशे ग्रॅम आहेत. याचा आता साल काढून घ्यायचंय आणि हे बटाटे उकडून घेताना थोडेसे कमी उकडायचेत, म्हणजे ऐंशी टक्केच उकडून घ्यायचेत, म्हणजे भाजी करताना त्याचा फार चिखल होत नाही, भाजी अशी छान सुटसुटीत तयार होते. आता सगळं साल काढून घेतल्यानंतर याला कट करून घ्यायचंय. तर इथे मी सगळ्या फोडी कट करून घेतल्या आहेत. फार याच्या बारीक फोडी करायच्या नाही, थोडंसं मोठंच मी कट करून घेतलंय. आता एक वाटण करण्यासाठी इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि साधारण एक दीड इंच आलं घेतलंय. याला मिक्सरमधून आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय. भाजी करण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे, यामध्ये तेल घालूया.
तेल छान गरम झालं की एक चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी तडतडायला सुरुवात झाल्यानंतर एक चमचा जिरे घालायचेत आणि जिरे व्यवस्थित फुलले की दहा ते बारा कढीपत्त्याची पानं मी थोडीशी कट करून घेतली आहेत ती घालायची आहेत. एक दोन लाल मिरच्या पण घातल्या आहेत, म्हणजे दिसायला ही भाजी छान दिसते. हे सगळं आपण थोडंसं परतून घेऊया आणि आता लगेच आपण जे मिक्सरमधून वाटण तयार करून घेतलंय ते घालायचंय. लसूण आणि कांदा तुम्हाला चालत असेल तरच घाला. हे आता एक मिनिटभर आपण परतून घेऊया आणि एक चमचा हळद घालायची आहे. इथे मी आता चार कांदे अगदी बारीक चिरून घेतलेत ते घालायचेत आणि याला मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचंय. या कांद्याला फार तांबूस करायचं नाही, थोडंसं परतून घ्यायचंय. तर आपला इथे कांदा परतून झालेला आहे. यामध्ये आता हे हिरवे मटार घालूया. नंतर मी दोन चमचे धणे जिरे पूड घातली आहे. मीठ घालायचंय आणि सगळं परत एक दोन मिनिट परतून घेऊया. तर छान असा या सगळ्याचा मसाला इथे तयार झालाय. आता आपण कट करून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी घालूया. गॅस कमी ठेवायचा आहे आणि बुडापासून सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. बटाट्याची रस्सा भाजी आपण नेहमीच बनवतो, पण अशी सुकी भाजी सुद्धा एकदा जरूर करून पहा. पुरीसोबत खायला खूप छान लागते. तर सगळं मी आता व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. एकदम छान असा ह्याला रंग आलाय. एक दोन मिनिट याला आता आपण परतून घेऊया आणि शेवटी वरून कोथिंबीर घालायची आहे. तर आपली मस्त अशी खमंग बटाट्याची सुकी भाजी इथे तयार आहे. आज आपण पालकाची भजी बनवतोय, तर त्यासाठी इथे मी एक कप बेसन घेतलंय. अर्धा चमचा ओवा हातावर थोडासा चोळून घालूया, म्हणजे ह्याचा स्वाद छान उतरतो. मीठ घालायचंय आणि थोडासा चिमूटभर मी हिंग पण घातला आहे. अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घालूया. चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि आता पाणी घालून पीठ भिजून घेऊया. तर थोडं थोडं पाणी घालून मी पीठ असं भिजून घेतलंय. फार घट्ट किंवा फार पातळ ठेवायचं नाही, मध्यम पीठ भिजून घ्यायचंय. चिमूटभर सोडा घालून आता एकाच डायरेक्शनमध्ये एक दोन मिनिट आपण पीठ फेटून घेऊया, म्हणजे भजी एकदम हलकी तयार होतात.
हवं तर तुम्ही हाताने फेटून घेऊ शकता, म्हणजे अगदी व्यवस्थित फेटल्या जातं. पुरीसाठी आता पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. पोळपाटाला खाली थोडंसं तेल लावून घेऊया आणि पुरी लाटून घ्यायची आहे. तर पिठाचा वापर शक्यतो करायचा नाही, कारण पीठ लावलं की ते तेलात उतरतं. अशाच पद्धतीने आता पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुरीसाठी तेल नेहमी छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग गॅस कमी करायचा आणि अलगद हाताने याच्यात पुरी सोडायची आणि पुरी सोडल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची आणि यावर झाऱ्याने तेल सोडायचं, म्हणजे पुरी छान फुगते. तर मस्त अशी इथे पुरी फुगलेली आहे, पलटून घेऊया. दोन्ही बाजूने छान तळून झाली की मग काढून घ्यायची आहे. थोडेसे तांदूळाचे पापड पण मी तळून घेतेय. तर टाकल्यावर गॅसची फ्लेम कमी करायची आहे, कारण पापड पण अगदी पटकन तळले जातात. तर छान फुलून आलाय. दोन्ही बाजूने तळून झाला की तेल निथळून काढून घ्यायचा आहे. इथे मी पालकाची पानं धुवून घेतली आहेत. ही पिठात बुडून मग सोडायची. तर छोटी मोठी तुम्हाला जशी पानं पाहिजेत, म्हणजे जशी भजी बनवायची आहेत त्याप्रमाणे पालकाची पानं घ्यायची आहेत. तर दोन्ही बाजूने आता छान तळून झाली आहेत, काढून घेऊया. कैरीच्या लोणच्यासाठी मी कैरीच्या आधी फोडी करून घेतल्या, नंतर त्यामध्ये हळद, तिखट, मीठ आणि बाजारात जो रेडीमेड कैरीच्या लोणच्याचा मसाला मिळतो तो घातला. सगळं मिक्स करून घेतलं आणि यावरून घालण्यासाठी मी इथे आता फोडणी तयार करून घेतली आहे तेल, मोहरी आणि हिंगाची. तर ही फोडणी थंड करून मग या लोणच्यामध्ये घालायची आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोड्या वेळाने ह्याला छान तेल सुटतं. तर इथे आपले सगळे पदार्थ तयार आहेत. खोबरं, लसूण, तिखट, मीठ आणि थोडेसे जिरे घालून मी आधीच चटणी तयार करून घेतली होती. कैरीचं लोणचं, बटाट्याची सुकी भाजी आणि बासुंदी. आजची ही थाळी आवडली असेल तर येत्या गुढीपाडव्याला असा बेत जरूर बनवा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.